कचरा म्हणजे फक्त टाकून देण्याची गोष्ट नाही, तो जबाबदारी आणि नवसर्जनाचं प्रतीक ठरू शकतो. कराडमधल्या सूक्ष्मजीवशास्त्र डॉक्टर रेणुका बल्लाळ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हेच सिद्ध केलंय. जैव वैद्यकीय कचऱ्याच्या सुरक्षित विल्हेवाटासाठी त्यांनी विकसित केलंय एक नवं पेटेंटेड इन्सिनेरेटर, जो ज्वलनानंतरही घातक जीवाणू वा विषाणू हवेत पसरू देत नाही. विज्ञान, पर्यावरण आणि उद्यमशीलतेचा एक सुंदर संगम घडवणाऱ्या या प्रेरणादायी प्रवासाची कहाणी पहा आजच्या गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये.
भारतात दररोज सुमारे 743 टन जैववैद्यकीय कचरा तयार होतो. देशातल्या 4 लाखांपेक्षा जास्त आरोग्य सेवा संस्थांमधून हा कचरा निर्माण होतो. इतक्या मोठ्या प्रमाणात निर्माण झालेल्या कचऱ्याची विल्हेवाट लावणं हे मोठं आव्हान आहे. पारंपरिक ज्वलन यंत्रांना मर्यादा आहेत, पण यावर उपाय म्हणून कराड इथल्या Droplet Innovative Incinerators Private Limited यांच्या जैववैद्यकीय कचऱ्याचं सुरक्षित ज्वलन करणाऱ्या इन्सिनेटर्सचा वापर होत आहे.
जवळजवळ 700 टन जैविक कचरा दररोज हॉस्पिटलमधून बाहेर पडतो आणि एवढा जैविक कचरा जाळणारी यंत्रांची कॅपॅसिटी आपल्याकडे नाही असंही लक्षात आलं. आणि जी काही याच्यामध्ये अपुरी संख्या आहे जैविक कचरा निर्मूलन करणाऱ्या यंत्रांची, त्याच्यातूनही जंतू विसर्ग होतोय. तसंच कोविडची जी काही साथ आली त्याच्यामध्ये या माझ्या ऑब्झर्वेशनला पुष्टी मिळाली. अनेक लेख प्रसिद्ध झाले की जीवाणू आणि विषाणू जेव्हा त्यांचा विसर्ग होतो तेव्हा अगदी 6 फुटावर नाही तर काही किलोमीटर अंतरापर्यंत जाण्याची त्यांची शक्ती असते एअर करंट्स बरोबर, आणि त्याला इंग्रजीमध्ये ड्रॉपलेट्स आणि ड्रॉपलेट न्यूक्लिया असं नाव आहे. आणि मग आम्ही काम सुरू केलं आणि असं एक जैविक कचरा निर्मूलन करणारं यंत्र बनवलं की ज्याच्यातून जे जंतू विसर्ग होत नाही, बॅक्टेरिया व्हायरसेस बाहेर पडत नाही.
घातक जीवाणू, विषाणू आणि इतर घटकांचा हवेत विसर्ग होऊ न देणाऱ्या पेटंटेड इन्सिनेटर्सची निर्मिती करणं अवघड काम होतं. या इन्सिनेटर्समध्ये उत्सर्जित होणाऱ्या घातक वायूंचं तापमान नियंत्रित करण्याचं वैशिष्ट्य आहे. भारताच्या 75व्या प्रजासत्ताक दिनी या पेटंटमुळे ड्रॉपलेटच्या संचालकांना केंद्र सरकारकडून विशेष निमंत्रण होतं.
आता सध्या हे मशीन आम्ही पूर्ण करून मार्केटमध्ये आणलेलं आहे आणि ते मला सांगायला आनंद होतो की त्याच्यामध्ये 2 पेटंटेड प्रोडक्ट्स आम्ही त्याच्यामध्ये वापरलेले आहेत.
पेटंट मिळाल्यापासून प्रोजेक्ट प्रत्यक्ष रन करस्तोपर्यंतचा प्रवास खूप खडतर होता, परंतु केंद्र सरकारने अनुदान दिल्यामुळे तो बराचसा सुकर झाला. आम्ही ग्रामीण भागात काम करत असूनसुद्धा ह्या संशोधनाचं महत्त्व लक्षात घेऊन केंद्र सरकारनं जी आम्हाला उत्तेजनार्थ मदत केली, त्याबद्दल मी केंद्र सरकारचे आभार आहे.
ड्रॉपलेट बल्लाळ सरांचे हे जो बॉयलर होता, त्या बॉयलरसाठी एक महत्त्वाचा पार्ट होता की फ्ल्यू गॅसेसचं टेम्परेचर रिडक्शन केल्याशिवाय त्याच्यातले जे हार्मफुल गॅसेस आहेत ते एक्स्ट्रॅक्ट करता येत नव्हते. त्यासाठी जी कुलिंग सिस्टीमची आवश्यकता होती, ती बनवण्याची संधी त्यांनी आम्हाला दिली आणि आम्ही ती यशस्वीरित्या याच्यामध्ये बसवली.
जंतुसंसर्ग आणि रोगप्रसार होऊ न देता बायोमेडिकल वेस्टचं ज्वलन या उत्पादनामार्फत होतं. यामुळे जैववैद्यकीय कचऱ्याची पर्यावरणपूरक विल्हेवाट होते. दूरदर्शन बातम्यांसाठी श्रीनिवास डोंगरे, सातारा.
बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव तालुक्यातील 16 वर्षीय विश्वजित बोराडे.